म्हाळसाकांत यात्रा मलवडी आणि मल्हारी म्हाळसाकांत देवस्थान ट्रस्ट मलवडी आयोजित भव्य आणि दिव्य वीस बाराचं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये जवळपास चारशे अठ्ठावन्न स्पर्धकांनी सहभाग घेतला. पहिले पाच गट सात ने झाले आणि नंतरचे सत्तेचाळीस गट हे नऊ ने झाले. एकूण बावन्न गट झाले. त्यामध्ये या ठिकाणी आठ सेमी झाले आणि आठ गाड्या फायनलसाठी पळाल्या. तो पंचाने दिलेला निकाल या ठिकाणी घोषित होतोय. तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी काळूबाई प्रसन्न फोनशिरस, काळूबाई प्रसन्न फोनशिरस हा गाडी मालक आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकासाठी पात्र झाले.
सुंदर गाडी पळाली. नितीन वाघमारे फोनशिरस यांचा स्वराज आणि त्याच्या जोडीला पळाला रमेश पवार सोरेवाडीकरांचा माद्या. हे आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
मल्हारी म्हाळसाकांत यात्रा मलवडी यांच्या वतीनं आयोजित भव्य आणि दिव्य आदतबैल मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी दानाई देवी प्रसन्न चंदू ड्रायव्हर तोंडोली रविवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. संदेश पवार यांचा आदत किंग सोन्या आणि त्याच्या जोडीला पळाला सोरा बुदावले कनेरखेड यांचा स्पीड किंग मल्हार. हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
मल्हारी म्हाळसाकांत यात्रा मलवडी आणि देवस्थान कमिटी मलवडी आयोजित भव्य आणि दिव्य एक आदत बैल या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटकर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. श्रावणी दत्ता शिंदे पाटकर आणि संतोष पवार कुमटे यांचा विठ्ठल आणि त्याच्या जोडीला पळाला विशाल विरकर विरकरवाडी यांचा आदत किंग रुद्रा. हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी मल्हारी म्हाळसाकांत यात्रा मलवडी आयोजित भव्य आणि दिव्य आदत बैल मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न काजळ पैलवान मनोज पाटील आणि संग्राम सतीश वलेकर उंबरमळे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. मनोज पाटील काजळ यांचा आदत किंग बैजा आणि त्याच्या जोडीला संग्राम सतीश वलेकर उंबरमळे आणि श्रेयस शिंदे श्रेयस रवींद्र फडके यांचा लक्ष हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील चतुर्थ आणि तृतीय हे दोन क्रमांक विभागून तीन नंबरसाठी देण्यात आलेले आहेत. म्हणजे चौथ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस एक केले जाईल आणि दोघांना सामान करून वाटले जाईल आणि त्यांना तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाची डाली चिठ्ठीवर दिली जाईल. त्यामध्ये सामन्यातला निकाल तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी रणजित खाडे पळशी पोलीस आणि पाचव्यावरून पाहिली गाडी शिरसुबाई प्रसन्न हनुमंत मदने फलटण या गाड्यांचा दोन्ही गाड्यांचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली.
श्रेयस रवींद्र फडके यांचा पब्लिक किंग लक्ष आणि त्याच्या जोडीला आदत किंग रणजित पोलीस यांचा सुलतान. आणि तास क्रमांक पाच वर पळाली गाडी, सुंदर गाडी पळाली. वस्ताद संदीप शेंडगे यांचा शंकरपाळ्या आणि बाळासाहेब हनुमंत मदने यांचे बंदूक हे दोन्ही मान आजचे तीन आणि चार नंबरचे दोघात सामना झालेला. तीन आणि चार या दोघा दोघांच्या मध्ये सामान देण्यात येणार आहे.
मल्हारी म्हाळसाकांत यात्रा मलवडी आयोजित भव्य आणि दिव्य एक आदत बैल या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी सरपंच दीपक सावंत पिराचीवाडी फलटण या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सरपंच दीपक सावंत यांचा आदत किंग वादळ वादळ शेठ आणि त्याच्या जोडीला पळाला प्रदीप नाना खोमने माळशिरसकरांचा महाराज हे आजच्या मैदानातील तृतीय माळेगावकरांचा वा महाराज हे आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि श्री मल्हारी म्हाळसाकांत यात्रा मलवडी आणि मल्हारी म्हाळसाकांत देवस्थान ट्रस्ट मलवडी आयोजित एक आदत एक बैल मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रुपये एक लाख रुपयाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी शंभू फॅन्स क्लब बिदाल या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. शंभू फॅन्स क्लब बिदाल आणि विघ्नेश निकम बिदालकरांचा शंभू आणि त्याच्या जोडीला गणेश शेठ फडतरे, ज्ञानेश्वर फडतरे यांची बेंगी हे आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. सुंदर गाडी पळवली. फलटण फलटण तालुक्याची मुलुक मैदानी तोप आणि गुलालाचा बादशाह सोमादावर तळपकरांची हे आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या गाडी मालकांचं चालकांचं देवस्थान कमिटी मल्हारी म्हाळसाकांत यात्रा मलवडी यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार. आठ पासून या ठिकाणी बक्षीस घ्यायचं आहे.